नमस्ते, Pragati's kitchen & Recipes तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे उपवासाची मिठाई तयार करणार आहोत आणि ते पण घरगुती सामान वापरून. काही मिठाईच्यामध्ये तुम्हाला ना माव्याचा उपयोग करायचा आहे ना दूध पावडरचा उपयोग करायचा आहे, तरीसुद्धा ती माव्यासारखी लागेल. अशा पद्धतीने आपण मिठाई करणार आहोत आणि ते पण घरगुती साहित्य वापरून. तर ते कसे करायचे त्याला आपण बघूया. इथे मी ना एक वाटी, तुम्ही कुठलीही एक वाटी सेट करा किंवा एक कप, तुमच्याकडे जे पण असे मेजरमेंट तुम्ही ते कप पण घेऊ शकतात. आता इथे मी वाटी घेतलेली आहे, त्याच वाटीने आपण बाकीचे सगळे सामान मेजर करणार आहोत. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला छान रोस्ट करून घ्यायचे आहे, ड्राय रोस्ट, आणि त्याचे साल काढून घ्यायचे वरचे. हे बघा, अशा प्रकारे मी शेंगदाणे ड्राय रोस्ट करून घेतले आणि त्याचे वरचे पूर्ण असे साल व्यवस्थित काढून घेतलेले आहेत. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपले शेंगदाणे टाकून घ्या आणि याला असं जास्त बारीक नाही वाटायचं आपल्याला, असं जाडं मोठं म्हणजे दरदरं वाटायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी शेंगदाणे वाटून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता, जास्त जाडं नाही आणि जास्त बारीक पण नाही. अशा प्रकारे जाडं मोठं आपलं कूट आलं पाहिजे, याची कन्सिस्टन्सी. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. आता आपण याच्यातलं शेंगदाण्याचं कूट मी काढून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात टाकायचं आहे काजू बदाम. ज्या वाटीने मी शेंगदाणे घेतले होते, हे बघा, अशा प्रकारची वाटी मी यूज केली आहे. तुम्ही कुठल्या प्रकारची एक वाटी सेट करा. तर ह्याच वाटीने मी बाकीचे सगळे मेजरमेंट तुम्हाला दाखवते. एक वाटी मी इथे काजू बदाम घेतलेले आहेत. आता आपण हे थोडेसे ना मिक्सरला लावून घेऊया पहिले. हे बघा, आता याला मी बारीकच वाटलेले आहे कारण की आपल्याला याची पेस्ट करायची आहे. आता मी याच्यात टाकणार आहे 3/4 कप पिठी साखर, म्हणजे एक वाटीला थोडीशी पाव वाटी कमी. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे आपण ज्या वाटीने आपण घेतलेले त्याच वाटीने मी इथे 2 वाटी दूध टाकणार आहे. आपण पहिले ना बदाम आणि काजू का वाटून घ्यायचे, कारण की आपण दुधामध्ये टाकल्यानंतर ते तर मग कधी कधी ते तुकडे राहू शकतात. त्याच्यामुळे मी पहिले काजू बदाम वाटून घेतले, त्यानंतर त्याच्यामध्ये मी पिठी साखर आणि दूध टाकते. आता एक वाटी टाकली, आपण अजून एक वाटी टाकूया. हे बघा, 2 वाटी. त्याच्यामुळे काय होईल, आपल्या मिठाईला अगदी छान माव्यासारखा टेस्ट येणार आहे काजू बदाममुळे. म्हणजे आपल्याला बाहेरून मावा टाकायची गरज नाही आणि दूध पावडरसुद्धा टाकायची गरज नाही आहे. आता आपण हे छान याची बारीक प्युरी तयार करायची आहे. हे बघा, आता मी इथे मस्तपैकी अशी प्युरी तयार केलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. म्हणजे आता हे आपलं कंडेन्स मिल्क तयार झालेलं आहे. म्हणजे आपल्याला मावा वगैरे टाकायची गरज नाही आहे. काजू बदाममुळे याला छान टेक्स्चर येईल आणि आपली मिठाई अगदी छान मार्केटसारखी लागेल. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. आता इथे आपण कढई ठेवलेली आहे तापायला. कढई छान तापू देऊया आणि आपण याच्यात टाकायचं आहे 1 चमचा देशी तूप. तुम्ही याच्यामध्ये तूप जरी नाही टाकलं तरी पण चालेल, पण तुपामुळे कशी आहे छान याला टेक्स्चर येईल आणि लागेल पण छान. इथे मी 1 चमचा तूप घेतलेला आहे, कारण की ऑलरेडी शेंगदाण्याला आणि आपण खोबऱ्याचा किसही वापरणार त्यालासुद्धा तेल सुटतं, त्याच्यामुळे आपण तूप जरा कमीच टाकायचं आहे. तुम्ही याच्यापेक्षा जास्त तूप घेऊ नका. हे छान वितळू देऊया. आता आपण याच्यात टाकणार आहोत 1 वाटी खोबऱ्याचं किस. खोबऱ्याच्या किसामुळे आपल्या मिठाईला खूप छान टेस्ट येणार आहे. आणि आपण याच्यात टाकायचं आहे आपण केलेलं शेंगदाण्याचं कूट, 1 वाटी शेंगदाण्याचं कूट आणि त्याच वाटीने 1 वाटी मी खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. तुमचं मेजरमेंट अगदी बरोबर असलं ना की तुमची मिठाई पण खूप छान बनेल, अगदी माव्यासारखीच लागेल ही मिठाई. आणि उपवासाला तर खूपच छान आहे. आपल्या शेंगदाण्यामध्ये आणि खोबऱ्यामध्ये पण खूप प्रोटीन असतात, त्यामुळे हे अगदी प्रोटीनयुक्त आहे. सगळे आवडीने अगदी खाऊ शकतात. 4 ते 5 दिवसापर्यंत तुम्ही याला खाऊ शकतात. खूप मस्त बनते. आता आपण याला अगदी 1-2 मिनटं याला आज थोडीशी गॅसची फ्लेम थोडीशी लो टू मिडियम ठेवायची आणि याला चांगलं शेकून घ्यायचं आहे. हे बघा, एक मिनटापर्यंत फक्त रोस्ट करायचं आहे, जास्त पण तुम्ही याला रोस्ट करू नका, तर मग याची टेस्ट बिघडू शकेल, त्यामुळे याची काळजी घ्यायची. आता आपण 1 मिनिटापर्यंत आपल्याला रोस्ट करून झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण याच्यात टाकणार आहोत आपण जी प्युरी तयार केली होती ना, काजू, बदाम, दूध आणि साखर, ते टाकायचे आहे याच्यामध्ये आपण. आणि आता आपण याला मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम तुम्ही लो टू मिडियम ठेवा. हे शेंगदाणे आणि खोबरं आपोआप सगळं ॲब्झॉर्ब करेल दूध आणि हे, आणि याला छान अगदी माव्याचा टेक्स्चर येईल आणि टेस्टला पण खूपच छान माव्यासारखी मिठाई लागेल ही. तुम्ही नवरात्रीच्याच काय, तुम्ही कुठल्याही उपवासामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करू शकतात आणि घरी बनवून तुम्ही ठेवू शकतात. लहानापासून मोठे सगळे अगदी आनंदाने आणि आवडीने खातील, मी तुम्हाला खात्री देऊन सांगते. आता आपण हिला चांगलं होऊ द्यायचं आहे, म्हणजे याला पूर्ण घट्ट होस तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित याला शेकायचं आहे. बिलकुल हात आपल्याला थांबवायचा नाही, एकसारखे याला हलवत राहायची, नाही तर याच्यामध्ये गुठळ्या पडू शकतात. अशा प्रकारे आता आपण याच्यात टाकूया अर्धा चमचा जायफळ आणि वेलदोड्याची पावडर, याच्यामुळे छान टेस्ट येईल आपल्या मिठाईला. आता आपण आपल्या मिठाईला छान होऊ द्यायचं आहे, घट्ट होस तोपर्यंत हिला चालवत राहायचं. हे बघा, आपोआप हिला घट्टपणा येतोय, तुम्ही पाहू शकता, पण अजून आपली झालेली नाही आहे, आपल्याला अजून याला शेकावं लागणार. जेवढं तुम्ही याला व्यवस्थित शेकणार ना तेवढी आपली मिठाई छान बनेल. जास्त याला घाई करायची नाही आहे, आपोआप त्याला घट्टपणा येईल. आणि हे कसं ओळखायचं झालेलं आहे ते पण तुम्हाला मी सांगेन. आता आपण इकडे एका साईडला आपल्या ताटाला, तुम्ही कुठले ताट घ्या किंवा कुठले भांडं घ्या तुमच्याकडे असेल तर तुम्ही असं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये आपली मिठाई सेट होण्याकरता ठेवायची आहे. आता मी अशा प्रकारे ताट घेतलेलं आहे, जरा खोलच घ्या म्हणजे कसं त्याची मिठाई अगदी छान पडेल. हे पहिले आपण याला ग्रीस करून घेऊया तुपाने. ही प्रोसेस पहिले करून घ्या, म्हणजे मिश्रण झाल्यावर आपल्याला लगेच टाकता येईल. हे बघा, आपलं मिश्रण अगदी छान मिठाईचं तयार झालेलं आहे, पूर्ण कढईला त्याने सोडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण अगदी मस्त व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. म्हणजे आपलं आता हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे, शेकलं गेलेलं आहे बघा. आता तुम्ही हे कसं ओळखणार, तुम्हाला अजून एक आयडिया पण सांगते मी. म्हणजे आपलं हे जर छान बनलं ना बॅटर की आपली मिठाई पण छान पडेल. असं कुठला पण एक तैथा वगैरे टाकून बघा, जो उभा राहिला म्हणजे आपली अगदी व्यवस्थित झालेली आहे, हे तुम्ही समजून जायचं. आता आपण एक आपल्या ग्रीस केलेल्या ताटामध्ये आपली मिठाई काढून घेऊया. आता आपण याला आपल्या मिठाईला याच्यात काढून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी सहज निघेल ती. आणि आपण हिला आता व्यवस्थित स्पॅच्युलाने पसरून घेऊया. अगदी छान टेस्टी लागते ही. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता नवरात्रीचे उपवास पण चालू आहे ना, तर तुम्ही त्याच्यामध्ये ही रेसिपी बनवून ठेवा. ही मिठाई बाहेरून मिठाई आपल्याला आणायची गरज नाही, घरच्या घरीच तुम्ही अगदी घरातल्या सामानापासून अशी टेस्टी जर मिठाई केली तर बाहेरून आपल्याला आणायची गरजच नाही. असं व्यवस्थित आपण सेट करून घेऊया हिला. हे बघा, आता आपण याच्यावर थोडेसे हे खोबऱ्याचं किस टाकूया, म्हणजे छान दिसेल ती जेव्हा सेट होईल. आता ही खूप गरम आहे, आपल्याला गरममध्ये याला कट करायची नाही, याला थंड होऊ द्यायची आहे. तुम्ही फ्रीजमध्ये पण सेट व्हायला ठेवू शकतात किंवा हिला बाहेर पण थंड होईस्तोपर्यंत सेट होऊ द्या. नंतर आपण हिला कट करूया. मग तुम्हाला मी दाखवते की कशी बनलेली आहे. आता आपण हे थंड होऊ देऊया. हे बघा, तयार आहे आपल्या उपवासाची अगदी स्वादिष्ट अशी मिठाई बनवून रेडी आहे. हिला मी छान थंड करून घेतली आणि हिला मी 5-1 मिनिटाकरता फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवली होती. आता आपण हिला चाकूच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला छोटी मोठी अगदी कशी याचे पीस बनवू शकतात. अगदी सहज कट होते ही थंड झाल्यावरती आणि आपण तिला करताना अगदी व्यवस्थित केली ना तर मग ती नंतर अगदी व्यवस्थित निघते आणि खूप टेस्टी लागते. मावाचा हा वापर न करता, दूध पावडरचा वापर न करताही अगदी माव्यासारखीच लागणारी ही मिठाई आपल्या घरच्या साहित्यामध्ये छान तयार होते. तुम्हाला मी याच्यातला एक पीस काढून पण दाखवते. हे बघा, अगदी मस्त पीस तयार आहे आणि वाटते की नाही बाहेरसारखी ही मिठाई ही. नक्की तुम्ही पण ट्राय करा. हे बघा, आतमध्ये पण छान दिसते, याचं टेक्स्चर किती मस्त आलेलं आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते आणि चवीला तर खूपच टेस्टी लागते ही रेसिपी. आता तुम्हाला मी याची प्लेटिंग करून दाखवते. चला आपण प्लेटिंग करूया. हे बघा, तयार आहे आपली मस्त स्वादिष्ट उपवास स्पेशल मिठाई. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला तर अजिबात विसरू नका आणि नक्की रेसिपी ट्राय करा. बाय बाय.